महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यावर सोशल मीडियाच्या एका फेक अकाउंटवर वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी आमदार विजय भांबळे यांच्या पुतण्याला संशयित आरोपी म्हणून मुंबई येथून अटक करण्यात आली. दरम्यान माहिती मिळताच बोर्डीकर समर्थकांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठले. यावेळेस आलेल्या समर्थकाशी संवाद साधला असता त्यांचे काय म्हणणे होते ते पहा.
विष्णू नागरे नावाच्या एका समाजकंटकानं 26/7 रोजी एक बदनामीकारक पोस्ट एका महिला राज्यमंत्र्यावर फेसबुक अकाउंटला एक पोस्ट केली होती. तर आम्ही 28/7ला इथं जिंतूर पोलिसामध्ये गुन्हा दाखल केलेला होता की विष्णू नावाच्या फेसबुक अकाउंटवरून अशा अशा बोर्डीकर परिवाराची बदनामी करणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली आणि तिच्या त्या पोस्ट विरोधात आम्ही गुन्हा दाखल केला. आणि आज परभणी, आम्हाला काल समजलं की परभणी पोलिसांनी एका ते पोस्ट करणारा आरोपी सापडलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही सर्व बोर्डीतील कुटुंबातील आम्ही सर्व मुले आज कुटुंबातील एक बदनामीकारक पोस्ट करणारा आरोपी सापडला म्हणून आम्ही आज पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. इथं आल्यावर कळालं आम्हाला की माजी आमदार भांबळेचा तो सक्का पुतण्या पृथ्वी प्रमोद भांबळे नावाचा व्यक्ती हे असे खोटे कट कारस्थान करत आहे आणि अशा खालच्या पातळीवर जाऊन बोर्डीकर परिवारावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा वैयक्तिक म्हणजे जर तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी 5 वर्ष होता, 5 वर्ष लोकप्रतिनिधी असताना सुद्धा तुम्ही तुमच्या पुतण्याला अशा प्रकारचे घाणेरडे घाणेरडे अकाउंट तयार करून सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट करायला लावता, म्हणजे हे जनतेला काय तुम्ही याच्यातून म्हणजे जनता काय घेणार? किंवा तुम्ही जे विकास म्हणता किंवा जे तुम्ही आज करायलात तर तुम्ही तुमच्या घरातच कारखाने तयार करायले ना, लोकांवर चिखल फेकायले. पण आता असं सिद्ध झालंय की स्वतःचा पुतण्या असे प्रकारचे हजारो अकाउंट आहेत जे की सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारच्या बदनाम्या, वेगवेगळ्या प्रकारचे असे काही कारस्थान आज दिसून येत आहेत. तर हे सगळं आमचं एक मत आहे की हे सगळं याच्या घरूनच चालतंय. आणि बरं, दुसरं एक विशेष गोष्ट की वंजारी समाज बांधव हा जिंतूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे. या बहादरानं वंजारी समाजाच्या नावानं विष्णू नागरे, नागरे आडनाव वंजारी समाजाचं लावलं, त्या नावानं फेक आयडी तयार केली आणि दोन समाजामध्ये हा वारं कितीतरी दिवस वर्षापासून हा हे अशा प्रकारचा अकाउंट चालत. असे अकाउंट चालवणारे भरपूर अकाउंट आहेत, माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत. आणि तुम्हाला बांधवांना एक विनंती आहे की त्या आरोपीला अटक केलेला आहे. तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्या लोकप्रतिनिधीला विचारा की तुम्ही हे तुमच्या घरून असं चालवतात, हे तुम्हाला कितपत चांगलं वाटतंय? आणि असे संस्कार आहेत का तुमच्या या लोकायला? हे तुम्ही असं शिकवता का तुमच्या घरच्याला की असे फेक अकाउंट तयार करा आणि अशा प्रकारचा प्रचार करा? अरे जनतेसमोर या ना, प्रचार करायला काही विकासाचे मुद्दे घेऊन या, तशा प्रचार करा. असे खोटे तुमच्या खानदानीला बुगली सवय आहे की तुम्ही अशा प्रकारचे धंदे करून, आम्ही मर्द आहोत, आम्ही आमच्या स्वतःच्या नावानं असं कधीही 40 वर्षात घडलं नाही की अशा प्रकारचे नाटकं करून जनतेसमोर यायचं. आणि हे माझे जेवढे काही अकाउंट आहेत सगळे याच्या घरून चालतात, या भांबळेच्या घरून सर्व अकाउंट चालतात. आणि हे तुम्ही त्यांना विचारा की सिद्ध झालेलं आहे, त्याच्या पुतण्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस स्टेशनला त्याला हजर केलेलं आहे. तुम्ही त्यांना विचारा की ही गोष्ट तुम्हाला काय वाटते, त्यांची प्रतिक्रिया घ्या. 4 दिवसापूर्वी माध्यमासमोर यायला पूर्वी सुद्धा एक वेळेला रेशनचा जे काही ऑटो पकडला होता, तर या भांबळे नावाच्या बहादरानं पत्रकार परिषद घेऊन न कुठली काही माहिती घेता मंत्री महोदयाचे काका यांचं विनाकारण त्याच्यात बी नाव घेतलं होतं. काल परवा एका व्यक्तीनं की नुसतं त्या आयसरवर नाव टाकलं होतं, तर नाव टाकलं म्हणजे असं काही नाही की मंत्र्याची ती वाहन आहे म्हणून, खात्री करावं, त्याच्यात बी पत्रकार परिषद घेतली. असेच जर ते जर असे नाटकं करीत राहील आणि असं केलंय, परभणी पोलिसांनी त्या आरोपीला पकडले, पृथ्वी भांबळे नावाच्या, त्याला अटक केलं, त्याला अटक करून आज एसपीच्या कार्यालयामध्ये हजर आहे तो. तर अशा प्रकारचा आहे पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे. आणि याच्यानंतर जर असं काही घटना घडली याची सर्व जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील.
शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रात राहतो, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहून आपण आपल्या पुतण्याला अशा प्रकारची जर भाषा शिकवत असाल तर हे अगदीच खेदपूर्वक आहे. आमच्या कुटुंबात आम्ही जवळपास सर्वजण फेसबुक अकाउंट चालवतो, परंतु आमच्या इथे आम्ही कोणी बी कोण्याच परिस्थितीबद्दल आम्ही त्यांच्या मुलीबद्दल कधी फेसबुकवर अकाउंटवर व्यक्त झालो का बघा, कधी त्यांच्या मुलीबद्दल त्यांच्या घराच्या कुटुंबाबद्दल व्यक्त झालो नाही. याच्यानंतर जर त्यांनी जर अशा प्रकारचा कुठला विसंचा व्यक्त झाला तर आम्ही त्याच्या घरात घुसून त्याला मारू. आमच्या बोर्डीकर साहेबांनी आणि आमच्या मेघना दिदीने आमच्यावर असे संस्कारच केले नाही. संस्कार करतो असे मुलं कितीतरी बिघडलेले त्यानं, याचे 400 ते 500 फेक अकाउंट आहेत, त्याची PCR त्याची कस्टडी घेऊन त्याचे 500 अकाउंट त्याचा सडा लावल्याशिवाय त्याला सोडायचं नव्हतं. त्याला रात्रात का सोडलं? हा आमच्या कुटुंबावर झालेला अन्याय आहे.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.